नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राणी चन्नम्मा एक्स्प्रेस व परळी वैजनाथ रेल्वे सांगलीपर्यंत धावणार. बेंगलोर ते मिरज असणारी राणी चन्नम्मा एक्स्प्रेस ही रेल्वे आणि परळी वैजनाथ ते मिरज असणारी डेमो रेल्वे आता सांगली रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित केली असल्याचे रेल्वे बोर्डचे संयुक्त निर्देशक विवेक कुमार सिन्हा यांनी आदेश जारी केले असल्याचे खासदार संजय पाटील यांनी सांगितले. गेल्या काही दिवसापासून राणी चन्नम्मा एक्स्प्रेस आणि परळी वैजनाथ डेमो रेल्वे मिरजपासून पुढे सांगलीपर्यंत विस्तारित करावी, यासाठी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचेकडे पाठपुरावा सुरू होता. त्याकरिता सांगली जिल्ह्यातील रेल्वे प्रवासी संघटनेकडूनही मागणी करण्यात आली होती. या दोन्हीही रेल्वेमुळे सांगली शहरातील प्रवाशांची सोय होणार आहे. नुकताच सांगली रेल्वे स्टेशनचा केंद्र शासनाच्या अमृत स्टेशन योजना या महत्त्वाकांक्षी योजनेत समावेश केला. हे स्टेशन अद्ययावत करण्यासाठी पंतप्रधान यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. याच पार्श्वभूमीवर रेल्वे गाड्यांचा विस्तार व नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. त्याचीच सुरुवात म्हणून राणी चन्नम्मा एक्स्प्रेस आणि परळी वैजनाथ डेमो रेल्वे मिरजपासून पुढे सांगलीपर्यंत विस्तारित करण्यात आली आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.